नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की रात्रीच्या वेळी राहुल हा बाप्पाच्या अंगावर घातलेले हिऱ्याचे दागिने चोरण्यासाठी आलेला असतो. तेव्हा अद्वैत त्याला रंगेहात पकडतो आणि विचारतो, तू इथे हिरे चोरण्यासाठी आला होतास ना? जर तू बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आला होतास तर मग आमचा आवाज ऐकल्यानंतर का दचकलास? आणि तेव्हा राहुल देखील या प्रश्नाचे उत्तर देत नसतो. त्यानंतर आपण पाहतो अद्वैत हा आबाकडे जातो आणि आबाला बोलतो, आबा माझा एक मित्र आहे, त्याला एका व्यक्तीची सतत आठवण येते, हे कशामुळे होत आहे? आता त्या व्यक्तीची त्याला सवय लागली आहे, त्यामुळे उत्तर नसेल ना तेव्हा बोलतात, अरे तुझ्या प्रश्नाचे उत्तर आहे, एखाद्या व्यक्तीची सवय लागणे आणि त्याची ओढ लागणे, त्यावेळेस त्या व्यक्तीची आपल्याला आठवण येते, त्या व्यक्ती त्या व्यक्तीच्या प्रेमात पडला असेल. तर मित्रांनो, आता आबांना देखील कळलेलं असतं की अद्वैत हा कला आणि त्याच्याबद्दल विचारतो. पण आबा खूप हसत असतात मनातल्या मनात की अद्वैत खरंच कलाच्या प्रेमात पडला आणि आबा खरंच खूप हॅपी असतात दोघेही एकमेकांच्या प्रेमात आहे हे ऐकल्यानंतर. तर मित्रांनो, आता अद्वैतला कलाची सवय व्हायला लागली, त्यामुळे आता अद्वैत जो आहे तो कलापासून लांब राहू शकत नाही. त्यामुळे मालिकेत पुढे काय होईल हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.